माननीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री स्वर्गीय म्हणायला मला खूप त्रास होतोय या गोष्टीचा, कारण आमचे एक आधारस्तंभ हरवलेत आज. आमचे दामले दादांनी सांगितले हार हार नाही लावायचं. तर मी इथले सभासद जे आयोजक आहेत की कोण आहेत त्यांना सांगायला इच्छुक आहे की दादांचा फोटोवर हार तो साईडवर टाका. आमच्या दादाची इच्छा होती की ते त्यांना हार फोटोला हार कधीच लावायचं नाही, कारण दादा आमच्या इथे आहेत, हयातीत आहेत. दादानी आमच्या घरावर, माझ्या मिस्टरांवर, माझ्या कुटुंबावर खूप मोठा उपकार केलेला आहे. आज ते आमच्या इथे नाही आहेत ते मी मला मान्य नाही आहे. तो मी सांग सांगू इच्छिते की दादांच्या फोटोवर ना हार तुम्ही साईडवर ठेवा. स्वर्गीय झाले आहेत पण आज सगळ्यांच्या मध्ये आमचे दादा उभे आहेत, आमच्या पाठीशी नेहमी त्यांचा आशीर्वाद आहे. आणि आमच्या दादल्या दामले दादांनी सांगितलं, आशिष दामले दादा, की ते कायम आमच्या सोबत असणार आहे. तर मी श्रद्धांजली वाहते म्हणून त्यांना एकच शब्द, सगळ्यांना तुम्हाला एकच शब्द सांगते की आमच्या दादांचा दादा आहेत, स्वर्गीय नाही आहेत. तुम्ही ते सगळं त्यांचा आशीर्वाद आणि आशीर्वाद आहे म्हणून आम्ही चालतोय. तर मला इथे जे उपस्थित आहेत आमचे आमदार साहेब आहेत, रुचिता घोरपडे आहेत नगर अध्यक्ष, प्रियंका ताई आहेत आमचे नगर उपनगर अध्यक्ष, प्रत्येकाला नम्र विनंती आहे दादाचा फोटोवर हार तुम्ही साईडवर ठेवावा आणि दादा आहे तसं तुम्ही सगळ्यांना श्रद्धांजली तुम्ही सांगताय ते श्रद्धांजली व्हावी, पण दादाचा फोटोवर हार नको, एवढी नम्र विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.